आता अकोल्यातनं आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलाय. अकोल्याच्या वल्लभनगरामध्ये दहा वर्ष चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. तर मुलीचे कुटुंबीय बाहेर गेलेले असतानाच दूरच्या नातेवाईकाकडनं तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघड झालंय. दरम्यान घडलेला हा प्रकार मुलीनं आईला सांगितल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. आरोपीला अटक करून आता अत्याचार आणि बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तर बदलापूरची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एक घटना अकोल्यातनं समोर आली आहे. आता अकोल्यातनं आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलाय. अकोल्याच्या वल्लभनगरामध्ये दहा वर्ष चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. तर मुलीचे कुटुंबीय बाहेर गेलेले असतानाच दूरच्या नातेवाईकाकडनं तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघड झालंय. दरम्यान घडलेला हा प्रकार मुलीनं आईला सांगितल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. आरोपीला अटक करून आता अत्याचार आणि बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तर बदलापूरची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एक घटना अकोल्यातनं समोर आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.